81 पदांची इथं मागणी सध्या आपल्याला पाहायला. पुढची महानगरपालिका बघा, या ठिकाणी मीरा भाईंदर महानगरपालिकेसंदर्भात 316 पदांची मागणी इथं करण्यात आली. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगाने सर्वात जास्त इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ह्या ठिकाणी बघा 8,990 490 एवढी जी काही पदं आहे 8,490, तर एवढी पदांची इथं जी काही मागणी आहे तर ती मागणी इथं करण्यात आली आहे. तसंच बघा पुणे महानगरपालिकेचा जर विचार केला तर पुणे महानगरपालिकेचं या ठिकाणी आकडेवारी देणे. जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने जी परीक्षा सध्या बघा TAIT 3 नंबरची देण्यात आली आहे, तर त्याचा जो काही निकाल आहे तर तो निकाल सध्या ह्या चालू आठवड्यामध्ये लागणं अपेक्षित आहे. आणि त्या अनुषंगाने मागच्या वीकमध्ये जी काही अभियोग्यताधारकांची आयुक्त स्तरावरती टीम गेली होती, तर त्या टीमने ह्या ठिकाणी बघा विचारणा केली असता टेट परीक्षेचा जो काही निकाल असेल तर त्या अनुषंगाने त्या ठिकाणी उत्तर मिळालं होतं की चालू जो वीक आहे म्हणजे ह्या ठिकाणी जो काही जुलै महिन्याचा हा चालू वीक आहे तर ह्या वीकमध्ये कधीही जो काही परीक्षा संदर्भात जे काही रिझल्ट आहे तर तो रिझल्ट सध्या जाहीर होऊ शकतो, अशा पद्धतीनेच या ठिकाणी उत्तरं मिळत गेली आहे. तर आपल्याला माहिती आहे की 2022च्या अनुषंगाने जी काही पदभरती झाली होती तर त्या पदभरतीच्या लास्ट जो काही पेपर होता ह्या ठिकाणी बघा 3/3/2023ला जो पेपर आहे तर तो लास्ट पेपर 2022ची पदभरतीचा या ठिकाणी झाला होता. आणि जो काही रिझल्ट आहे तर तो रिझल्ट 24/3/2023ला लावण्यात आला होता. म्हणजे अवघ्या या ठिकाणी 21 दिवसामध्ये जो रिझल्ट आहे तर तो रिझल्ट सध्या इथं बघा लावण्यात आला होता. परंतु 2025ची काही पदभरती आहे तर त्या पदभरतीचा सध्या इथं जर आपण कालावधी जर बघितला तर 2025ची पदभरतीचा जो लास्ट पेपर आहे तर तो लास्ट पेपर या ठिकाणी 5/6/2025ला झाला होता, बरोबर. तर ह्या ठिकाणी 5/6/2025ला झाला होता. आजची डेट आहे 3/7, बरोबर. 3/7 म्हणजे 3 जुलै 2025, म्हणजे जवळपास आता 2 दिवसामध्ये एक मंथ जो आहे तर तो एक मंथ सध्या इथं पूर्ण होणार आहे. तरी देखील जो रिझल्ट आहे तर तो रिझल्ट सध्या इथं लागताना आपल्याला दिसत नाही. तर परवाच्या दिवसाला जे काही सध्या अभियोग्यताधारक पुन्हा पाठपुरावासाठी गेले असतात त्या ठिकाणी जी माहिती देण्यात आली होती की जो रिझल्ट आहे तर तो रिझल्ट सध्या बघा चालू आठवड्यामध्ये कोणत्याही क्षणी त्या ठिकाणी प्रकाशित होऊ शकतो, अशा पद्धतीनेच माहिती आत्ताच्या घडीला देखील ह्या ठिकाणी मिळालेली आहे. तर आज आहे या ठिकाणी गुरुवार, तर पुढचे आता रविवारपर्यंत जो रिझल्ट असेल तर तो रिझल्ट आपल्याला कदाचित पाहायला मिळू शकतो किंवा मग या ठिकाणी रविवारपर्यंत जर न थांबता ह्या पुढील 1-2 दिवसामध्ये म्हणजे आज देखील रिझल्ट जाहीर होऊ शकतो किंवा उद्या देखील रिझल्ट जाहीर होऊ शकतो. कारण जे काही वर्किंग डे आहे तर ते वर्किंग डे आपल्याला माहिती आहे की गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे जे काही 3 महत्त्वाचे फुल डे वर्किंग डे असतात आणि ह्या डेमध्येच जो काही रिझल्ट असेल तर तो रिझल्ट आपल्याला पाहायला मिळू शकतो. कदाचित आज रात्री किंवा उद्या किंवा परवा हे जे काही 3 दिवस आहे तर हे 3 दिवस सध्या आपल्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. तर जे काही रिझल्ट संदर्भात बघा ही एक महत्त्वाची अपडेट होती. तसंच रिझल्ट लागल्यानंतर जी काही भरती प्रक्रिया होणार आहे तर त्याच्यामध्ये ज्या वेकेन्सी असणार आहे तर त्या वेकेन्सी संदर्भात देखील बरेचसे उमेदवार विचारणा करत होते. कारण जे काही वेकन्सी आहे तर त्या वेकन्सीमध्ये आपल्याला जी नवीन संच मान्यता धोरण आहे तर ते संच मान्यता धोरणाच्या अनुषंगाने या ठिकाणी वेकन्सी आपल्याला कमी पाहायला मिळू शकतात. जर का हे धोरण सध्या जे निकष आहे ते रद्द झाले तर मागच्याप्रमाणे जी काही पदभरती आहे तर त्याच्यापेक्षा देखील जास्त पदं आपल्याला ह्या भरती प्रक्रियेमध्ये पाहायला मिळू शकतात. म्हणून जे संच मान्यता धोरण आहे नवीन तर ते सध्या त्या ठिकाणी रद्द होणे तितकंच गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगाने जी काही कोर्टामध्ये पिटिशन देखील सध्या बघा दाखल करण्यात आली आहे आणि त्याचं जी काही हेरिंग असणार आहे तर ती हेरिंग सध्या ह्या चालू मंथमध्ये म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये असणार आहे. तर त्याच्या अनुषंगाने जी काही ती हेरिंग आहे नवीन संच मान्यता धोरण जे निकष असेल ते रद्द करण्याच्या अनुषंगाने त्याच्यावरती सकारात्मक निर्णय आला तर नक्कीच जे काही पदं आहे तर ती पदं त्या ठिकाणी वाढू शकतात. तर त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की जी पदं असणार आहेत तर ती पदं जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि नपा ह्याच्या अनुषंगाने जी पदं आहे तर ती पदं इथं येणार आहे. आता ह्याच्यामध्ये जी महत्त्वाची बघा एक माहिती आहे तर ह्याच्यात जे काही नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत जेवढ्या पण महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल तर त्यांची एकंदरीत जी काही पदं आहे तर ती आतापर्यंत सध्या किती भरली गेली, किती मंजूर आहे, रिक्त पदं किती आहे आणि भरतीसाठी किती पदांची मागणी केलेली आहे तर त्या अनुषंगाने इथं एक आकडेवारी आहे. तर ह्याच्यात तुम्ही बघू शकतात. आता ही संपूर्ण जी काही आकडेवारी आहे एकूण जवळपास जे काही महानगरपालिका आहे तर 28 महानगरपालिकांची इथं आकडेवारी सध्या देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये सविस्तर तुम्हाला इथं दाखवतो जेणेकरून आपल्याला ह्या जे महानगरपालिकेच्या जागा जर आल्या तर त्याच्यामध्ये बघा संधी ह्या ठिकाणी अवेलेबल होणार. आता इथं 1 नंबरची वसई विरार महानगरपालिकेसंदर्भात बघा इथं माहिती देण्यात आली. मंजूर पद, भरलेली पदं, रिक्त पदं आणि महत्त्वाचं आपल्यासाठी पदभरतीसाठी मागणी केलेल्या पदांची संख्या, बरोबर. तर हे जे काही आहे रकाना तर हा आपल्यासाठी महत्त्वाचा असणार आहे, कारण इथं जी काही पदभरती होणार आहे आता तर ती 100% पदभरती या ठिकाणी होऊ शकते आणि त्या अनुषंगाने जी काही पदं असेल तर ती पदं मोठ्यात मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळू शकतात. जर का नवीन संच मान्यता धोरण त्या ठिकाणी रद्द झालं तर जास्तीत जास्त त्या ठिकाणी जे काही अतिरिक्त झालेले जे शिक्षक आहे तर त्यांचं प्रमाण त्या ठिकाणी कमी होईल आणि जास्तीत जास्त ज्या वेकेन्सी असेल तर त्या वेकेन्सी आपल्याला टेट 2000 ह्या ठिकाणी जी काही 3 झालेली आहे 2025 संदर्भात तर त्या पदभरतीच्या अनुषंगाने या ठिकाणी आपल्याला वेकेन्सी पाहायला मिळेल. आता इथं तुम्हाला शॉर्टमध्ये ज्या मागणी केलेल्या ज्या असेल पदांची संख्या तर ती आपण बघणार आहोत. आता इथं वसई विरार संदर्भात पदभरतीसाठी मागणी केलेल्या पदांची संख्या इथे 1100 या ठिकाणी बघा 22 आहे. त्यानंतर भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेसंदर्भात 257 आहे. नाशिक संदर्भात जर विचार केला आपण तर 671 एवढी पदांची संख्या इथं रिक्त आहे. तसंच बघा पुढची महानगरपालिका या ठिकाणी धुळे महानगरपालिका आहे, त्याच्यात 126 एवढी जी काही पदं आहे तर त्या पदांची मागणी इथं झालेली आहे. आता इथे जळगाव नगरपालिका असेल महानगरपालिका, तिथे 450 एवढे जे काही पदं आहे तर त्या पदांची मागणी आहे. त्यानंतर सांगली मिरज कुपवाड शहर जी काही महानगरपालिका आहे तिथे 586 एवढी जी काही मागणी त्या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर लातूर शहर महानगरपालिका 81 पदांची इथं मागणी सध्या आपल्याला पाहायला. पुढची महानगरपालिका बघा या ठिकाणी मीरा भाईंदर महानगरपालिकेसंदर्भात 316 पदांची मागणी इथं करण्यात आली. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगाने सर्वात जास्त इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ह्या ठिकाणी बघा 8,990 490 एवढी जी काही पदं आहे 8,490, तर एवढी पदांची इथं जी काही मागणी आहे तर ती मागणी इथं करण्यात आली आहे. तसंच बघा पुणे महानगरपालिकेचा जर विचार केला तर पुणे महानगरपालिकेचं या ठिकाणी आकडेवारी देण्यात आली 320. त्यानंतर पनवेल महानगरपालिका 412, नागपूर महानगरपालिका 856, नांदेड वाघाडा महानगरपालिका 200, त्यानंतर नवी मुंबई महानगरपालिका 988, ठाणे महानगरपालिका 1738, कल्याण डोंबिवली महानगरपालिका 1048, औरंगाबाद महानगरपालिका 123, त्यानंतर उल्हासनगर महानगरपालिका 156. पुढची आकडेवारी बघा इथं देण्यात आली इचलकरंजी संदर्भात आहे. इचलकरंजीची जी आहे तर ती 642, अमरावती संदर्भात आहे 485, अकोला संदर्भात 249, अहमदनगर मनपा असेल 184, चंद्रपूर मनपा 112, कोल्हापूर महानगरपालिका 182, मालेगाव महानगरपालिका 600 जवळपास 14 आहे, परभणी संदर्भात 58, त्यानंतर पिंपरी चिंचवड संदर्भात 1578, सोलापूर महानगरपालिका 340 एवढे जे काही आहे. तर टोटल इथं तुम्ही बघू शकता 22,381 एवढी जी काही पदं आहे, 22,381 एवढी जी पदं आहे तर ही पदं फक्त मनपामध्ये म्हणजे जे काही महानगरपालिका आहे एकूण 28, तर त्या 28 महानगरपालिकेमध्ये एवढी पदांची ह्या ठिकाणी जी काही गरज आहे आणि त्या ठिकाणी जी ह्या ठिकाणी मागणी असेल तर ती मागणी इथं करण्यात आली आहे. परंतु आता ही जी काही मागणी आहे तर ही मागणी ह्या ठिकाणी बघा झाल्यानंतर जी काही पदभरती असेल तर त्या पदभरतीमध्ये जेवढी पदं या ठिकाणी मागणी केलेली आहे तेवढी पदं जर एकट्या ज्या काही नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर ह्या ठिकाणी येत असेल तर तुम्ही विचार करा की सध्या महाराष्ट्रामध्ये किती पदं ह्या ठिकाणी आपल्याला शिक्षकांची रिक्त पाहायला मिळत आहे, बरोबर. तर ह्याच्यामध्ये ह्या ठिकाणी जी काही पदं असेल तर ती पदं मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळू शकतात. परंतु जे एकच ह्या ठिकाणी बघा नवीन संच मान्यता धोरण आहे तर ते धोरण जर त्या ठिकाणी रद्द झालं तर त्या अनुषंगाने जी काही पदभरती असेल तर ती पदभरती देखील मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळेल. तर अशा पद्धतीच्या ज्या काही आकडेवारी आहे तर त्या आकडेवारी सध्या बघा इथं बाहेर येत आहे. तर तुमच्या जो काही जिल्हा असेल, तुमचा एरिया असेल तर त्या अनुषंगाने ह्यापैकी जी काही महानगरपालिका असेल तर त्याच्या जी काही पदं असेल तर ती पदं अशा पद्धतीने कमी जास्त इथं येऊ शकतात. तर त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची माहिती होती. जशी पुढील जी काही माहिती असेल तर ती जिल्हा परिषदच्या अनुषंगाने तुमच्यापर्यंत देखील आपण पोचवू. सर्वसाधारण जी काही पदभरती आहे तर ती पदभरती बघा या ठिकाणी संच मान्यता धोरण जे आहे ते जरी त्या ठिकाणी रद्द नाही झालं तर आपल्याला कमीत कमी या ठिकाणी 8 ते 10 हजारपर्यंत जी काही पदभरती असेल तर ती पदभरती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळू शकते. आणि संच मान्यता धोरण त्या ठिकाणी रद्द झालं तर आपल्याला मागीलप्रमाणे जवळपास 30,000 प्लस जी काही पदं असेल तर ती पदांची पदभरती आपल्याला या ठिकाणी TET 3च्या अनुषंगाने 2025मध्ये जवळपास या ठिकाणी 25 ते 30 हजार एवढी जी काही पदं असेल तर ती पदं आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. आणि ह्याच्यामध्ये संपूर्ण उमेदवारांना बघा चान्स त्या ठिकाणी मिळणार आहे, जेणेकरून प्राथमिकसाठी देखील असेल किंवा मग 6 ते 8साठी असेल, 9 ते 10साठी असेल आणि 11 ते 12साठी असेल, तर असे संपूर्ण उमेदवारांना ज्या ज्या गटासाठी जे सध्या बघा पात्र आहे तर त्या उमेदवारांना तिथे संधी नक्कीच अवेलेबल होईल. तर त्या अनुषंगाने नवीन संच मान्यते धोरण संदर्भात ज्या ज्या संघटना ज्या ज्या सध्या बघा त्या ठिकाणी लढा देत आहे तर त्यांना नक्की सपोर्ट करा. त्यांच्या ज्या काही सपोर्ट असेल तर तो सपोर्ट तुमचा खूप महत्त्वाचा असणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे काही पुढील सध्या बघा हालचाली आपल्याला होणार नाही. तर आशा करूया नवीन संच मान्यता धोरण लवकरात लवकर रद्द हो आणि ज्या काही 2025ची पदभरती आहे तर त्या पदभरतीमध्ये जास्तीत जास्त उमेदवारांना सध्या बघा संधी त्या ठिकाणी अवेलेबल होईल. तर जो निकाल असेल तर तो निकाल लागल्यानंतर पुढील जी काही कार्यवाही असेल टेट या ठिकाणी 3 संदर्भात पुढील 2025ची पदभरतीची पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशनच्या अनुषंगाने ते देखील लवकरच सुरू होईल. कारण या ठिकाणी जो काही निकाल आहे तर तो निकाल सध्या या ठिकाणी महत्त्वाचा आपल्याला चालू महिन्याच्या ह्या पुढील आता 2 ते 3 दिवसामध्ये आपल्याला कदाचित पाहायला मिळू शकतो. निकाल आज देखील जाहीर होऊ शकतो, उद्या देखील, परवा देखील. तर हे 3 दिवस बघा फुल वर्किंग डे असणार आहे शनिवारपर्यंत. तर ह्या ठिकाणी ह्या 3 दिवसामध्ये जो निकाल असेल तर तो कदाचित आपल्याला पाहायला तशा पद्धतीने मिळू शकतो. तर ही एक महत्त्वाची आजची जी काही महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर तुमचे काही कमेंट असतील नक्की कमेंट करा, त्याच्यावर योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.